नमस्कार, मी संगीता कुलकर्णी शेंबेकर, विलेपार्ले पूर्व एरियामधून तुमच्याशी बोलते, मुंबई. माझ्यासोबत अ, अ, एक अधिकारी स्त्री आहे, त्यांची ओळख तर मी करून देणारच आहे, परंतु मध्यंतरी एक इश्यू जो आम्ही तुम्हाला मी सांगितला होता की विलेपार्ले पूर्व येथे महिलांना दुकानदारांनी धक्के देणं, रिक्षावाल्यांनी कॉमेंट पास करणं, याच्या अगेन्स्ट आज आम्ही विलेपार्ले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी आलो आहोत. त्यामुळे बाकीची सगळी माहिती तुम्हाला ह्या प्रभागाच्या नगरसेविका आणि समाजसेविका आणि तळागाळात उतरून काम करणाऱ्या जुईलीताई शेंडे यापुढे बोलतील. जुईली, बोला.
नमस्कार, मी जुईली ओमकार शेंडे, राहायला विलेपार्ले पूर्व आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी विलेपार्ले विधानसभा समन्वयकाचं काम करते. आणि संगीताताईंनी सांगितल्याप्रमाणे महिलांना जे काही त्रास होत आहेत किंवा जे काही एक्सपिरियन्सेस येत आहेत त्यासाठी त्यांनी निर्भयपणे बाहेर येऊन त्यांचे एक्सपिरियन्सेस आम्हाला सांगितले पाहिजेत, सो that आम्ही पोलिसांपर्यंत त्यांना नेऊ शकतो, त्यांना मदत पोलिसांच्या मार्फत मदती मदत करू शकतो. त्यामुळे निर्भय व्हा, निर्भयपणे बोला, आम्हाला सांगा आणि एकत्रपणे आपण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा डेफिनेटली प्रयत्न करूया.
आभार जुईलीताई. मुळामध्येच हे कुठेही डिस्प्यूट उभं करणं, काहीतरी फेमस होणं याच्यासाठी नाही आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. महिलांना योग्य वेळी योग्य मदत मिळावी आणि आत्मसन्मानाने जगता यावं यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. मी एक फोन केल्यानंतर, साधा मेसेज केल्यानंतर जुईलीताईंनी मला रिस्पॉन्स दिला आणि आज आम्ही विलेपार्ले पूर्व पोलीस स्टेशनमध्ये हजर आहोत. आज तारीख आहे वीस मार्च दोन हजार चोवीस. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला संपर्क करून तुमचे experiences with photo with video निर्भयपणे पाठवणार असाल विथ the area name तर तुमचं स्वागत. आपण नक्की काही ना काहीतरी मिळून काम करूया. नमस्कार, धन्यवाद.